नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Aachval Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. I N T नाट्यपंढरीची वारी I N T special तुम्हाला नक्कीच आवडतंय, आम्हाला माहिती आहे. त्याचे फीडबॅक पण आम्हाला मिळालेले आहे. आणि आता आपण कोणाशी संवाद साधणार आहोत माहिती आहे का? सत्य घटनेवर आधारित एकांकिका करणं हे खरं तर आव्हान असतं आणि ते आव्हान पेललं ठाण्याच्या सतीश प्रधान ज्ञानसाधना महाविद्यालयानं. थिम्मक्का नावाची एकांकिका त्यांनी सादर केली आणि सर्वोत्कृष्ट एकांकिका या विभागातलं तृतीय क्रमांकाचं पारितोषिक त्या कॉलेजने जिंकलं. त्याच एकांकिकेत थिम्मक्का या प्रमुख व्यक्तिरेखेत असणारी अभिनेत्री, विद्यार्थिनी अभिनेत्री Aparna Ghugare ही सुद्धा आज आपल्याशी संवाद साधायला आले, कारण ती ठरले सर्वोत्कृष्ट अभिनेत्री. आणि या एकांकिकेचा दिग्दर्शक SaiRaj Gholap हा सुद्धा आपल्या भेटीला आलाय. हाय साईराज, हाय अपर्णा.
नमस्कार सर.
सर्वप्रथम दोघांचं अभिनंदन.
नमस्कार सर.
Thank you.
आणि परवा जेव्हा प्रयोग झाला, म्हणजे गेल्या आठवड्यात, थिमक्काचा प्रयोग बघताना की काय कमाल आहे, म्हणजे पद्मश्री पुरस्कार विजेत्या थिमक्कावरती एखादं कॉलेज एकांकिका बसवतं.
हं. हं.
तर मी त्याच्याविषयी जास्त काही बोलणार नाही, मला दिग्दर्शक या नात्याने साईराज तुझ्याकडनं जाणून घ्यायला आवडेल की कसा होता हा सगळा प्रोसेस.
आता ही प्रोसेस खरं तर अ, खरंच खूप इंटरेस्टिंग होती आणि मुळात आम्हाला पद्मश्री विजेती अ, सालुमरदा थिम्मक्का यांच्यावर न करता त्यांनी जी कार्यकर्ता केली, त्यांनी जी आठ हजारहून जास्त झाडं लावली त्यांच्या एकशे अ, पंच्याऐंशी वर्षात त्यांच्या, म्हणजे त्यांचं आता वय एकशे चौदा जरी असलं तरी पण त्यांनी त्यांचा जो झाडं लावण्याचा जो काही कालावधी आहे तो पंच्याऐंशी वर्ष आहे.
हम्म. होय. हम्म. हम्म.
पंच्याऐंशी वर्षाहून अधिक, म्हणजे अजूनही ते झाडं लावतात, जगवतात, जपतात.
हम्म.
तर आम्हाला त्या, त्या प्रवासाबद्दल आम्हाला सांगायचं होतं ना की पद्मश्री त्यांना मिळाला. कारण काय ती आहे, ती मोठी गोष्ट आहेच की भारताकडून एवढा मोठा पुरस्कार, पण उलट त्या पुरस्काराची ती खूप अ, त्या पुरस्काराला लाभलेली ती, अ, म्हणतात एक चांगली गोष्ट की त्यांना त्यांचा स्पर्श झाला खरं तर.
हम्म. हम्म. हम्म.
कारण का आत्ताच्या घडीला असणारा जो, अ, निसर्गाचं, आत्ताच्या घडीला जे चालू असलेलं निसर्गाचं महत्व आहे ते खरं तर संपत चाललंय. आणि त्याच एका बाजूला त्या झाडं लावतायत, झाडं जगवतायत, झाडं जपतायत, आणि त्यांच्यावर आम्हाला एकांकिका करण्यात असं हे होतं.
कधी मनात आलं पण नेमकं की हा विषय घ्यावा आणि त्याचं लेखन कोणी केलं?
आता त्याचं लेखन केलं अजय पाटील यांनी.
हम्म.
खरं तर ही संकल्पना त्यांच्या मनात, म्हणजे दादाच्या मनात दोन हजार एकोणीस साली झालेली, सॉरी दोन हजार वीस साली, जेव्हा त्याला कळालं की कोणाकोणाला काय आलं.
बर. हम्म.
पण खरं तर नंतर लॉकडाऊन आलं, नंतर काही गोष्टी आल्या, नंतर तो विषय थोडासा मागे राहिला.
मागे पडला.
हा, पण जेव्हा आत्ताच्या घडीला जे, जे चाललेलं की, अ, इथलं आरे आरे कॉलनीचं, परत आंध्र प्रदेशमध्ये जी झाडं तोडली गेली, परत जे काही निसर्गात, तेव्हा हा विषय आम्हाला असा आला की खूप महत्वाचा विषय आणि जागतिक विषय आहे, युनिव्हर्सल विषय आहे, ह्याच्यावर भाष्य करणं खूप गरजेचं आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
मग त्यामुळे जेव्हा दादांनी आम्हाला ही संकल्पना ऐकवली, मग तेव्हाच आम्हाला असं आलं की खरं तर खूप इंटरेस्टिंग टॉपिक आणि त्यांच्याकडून शिकण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, ना की त्यांच्याकडे कॉन्टेंट म्हणून बघण्यापेक्षा काय आहे महत्व निसर्गाचं जे त्यांनी अख्ख्या जगाला दिलं, त्या महत्वाकडे बघणं आम्हाला आणि ते महत्व लोकांपर्यंत पोहोचवणं आम्हाला जास्त महत्वाचं वाटलं.
हम्म. हम्म. आता मी अपर्णाला विचारणार आहे की मुळात ज्यावेळेला तुला कळलं की थिम्मक्का ही शीर्षक व्यक्तिरेखा तुला साकारायची, तर त्या भूमिकेचा तू विचार कसा केलास आणि दिग्दर्शकाची आणि टीमची मदत कशी झाली?
अ, खरं तर सर अ, म्हणजे मी जेव्हा ती स्क्रिप्ट वाचली तेव्हा मला माहीत नव्हतं थिम्मक्का ह्या कोण आहेत. म्हणजे म- माझ्यासोबत जे कोणी होतं त्यांना थिम्मक्का याबद्दल माहीतच नव्हतं कोण आहेत काय आहेत. जेव्हा मी स्क्रिप्ट वाचली, माझे जसे की दादा लेखक, माझे दिग्दर्शक यांनी मला सांगितलं की मग सगळ्यांनी ते शोधायला सुरुवात केली थिम्मक्का कोण आहेत. मग नंतर त्यांचं ते पात्र जगायला म्हणजे दादाने वगैरे खूप मदत केली त्यांचं, म्हणजे असं की ते अजून अजूनही आहेत, त्या अजूनही झाडं लावतात वगैरे, त्या खूप महान व्यक्तिरेखा आहेत असं अ, मला कळालं.
हम्म.
मग त्या जगायला दादाने वगैरे किंवा माझे म्हणजे अजय दादा, SaiRaj दादा ह्यांनी खूप मदत केली. बस. <chuckles>
ज्यावेळेला सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आणि तुझं नाव डिक्लेअर झालं, तुला वाटलं होतं की आपण तिथपर्यंत पोहोचू शकू?
हं. नाही. न- नाहीच वाटलं, कारण माझं आता हे तिसरं वर्ष आहे. म्हणजे मी अकरावी पासूनच करतेय थिएटर, पण बारावीला मी अ, नाही केलं.
हम्म.
घरचे बोलले की बोर्ड आहे वगैरे.
बारावीचा अभ्यास आहे, बरोबर, नेहमीच.
हां. हां. मग मी अ, नाही केलं. मग मी फर्स्ट इयरला जॉईन झाली. मागच्या वर्षी केलं आणि यावर्षी लीड मिळालं.
हम्म.
तर असं नव्हतं वाटलं की मिळेल म्हणून. तर अपेक्षा तर होती, खूपच होती की या मिळायला हवं यावर्षी I N T वगैरे.
हम्म.
तर मग आलं, नाव डिक्लेअर झालं, खूप आनंद झाला. <chuckles> हो.
म्हणजे स्वप्नवत वाटलं. आणि त्यावेळेला तुला काय वाटलं?
हं.
म्हणजे तुमच्या नाटकालाही, तुमच्या एकांकिकेलाही तिसरं बक्षीस मिळालं आणि हिला सुद्धा मिळालं.
हा. हो. हो. खरं तर अभिमानाची गोष्ट आहे, कारण काय सतीश प्रधान ज्ञानसाधना प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन घेऊन येतं, अ, काहीतरी चांगलं देण्याचा प्रयत्न करतं, पण काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टीमुळे मागे मागे पडतो आम्ही.
होय.
पण आता ह्या एकोणपन्नास वर्षानंतर जेव्हा आम्हाला म्हणजे कॉलेजला आमच्या जेव्हा ते यश मिळालं तेव्हा तर खूप आनंद झालेलाच. पण एक अजून एक चांगली गोष्ट अशी वाटली की अ, मुलांमध्ये पण ती एक हे होती की पहिलं यायला हवं होतं. थोडंसं वाईट पण वाटत होतं मुलांना, पण आनंद खूप होता की
हम्म. ठीक आहे, पण जरी कसं आहे बघ अ, साईराज, की जरी बक्षीस तिसरं मिळालेलं असलं ना, तर तो विषय पोचलेला आहे.
विषय पोहोचलेला आहे. मुळात आम्हाला तेच झालं की अ, तिसरं जरी असलं तरी पण लोकांमध्ये आम्ही त्या हजार लोकांमध्ये निदान दोन जणांनी जरी उद्या जाऊन जर रोपटी लावली ना, तर आम्हाला तो आनंद असेल की बाबा आम्ही तो बदल घडवून आणला.
त्यामुळे हा एक्झॅक्टली. हम्म.
तर तोच एक अ, विचार होता आणि ते आम्ही पोहोचवलं.
नक्कीच. तो पोहोचवला, नक्कीच पोहोचवला.
हा,
आणि कसं असतं शेवटी स्पर्धा म्हटल्यानंतर कोणाला तरी पहिलं मिळणार, कोणाला तरी दुसरं, तिसरं हे होणारच आहे.
पहिलं मिळणार, दुसरं मिळणार ते आहे.
अ, अजून एक तुमच्या एकांकिकेची मला जमेची बाजू सांगावीशी वाटते, की जो साउथ इंडियन टच आहे, तर त्याचा तू विचार कसा केलास दिग्दर्शक म्हणून?
हा, आता एक गोष्ट खरं तर कर्नाटकातलीच आहे, त्या तिकडच्याच आहेत, उलिकल गावातल्या आहेत त्या.
हं. होय.
सो आणि कर्नाटकी टच म्हणजे आता आम्ही एकतर हा काळ खूप जुना आहे, एकोणीसशे तीस पासून एकांकिका सुरू होते, ती एकोणीसशे सॉरी दोन हजार पंधरा पर्यंत आहे, दोन हजार पंचवीस पर्यंत एकांकिका आहे.
हं. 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 हं.
आता ही सगळं सर्च करताना जी आमची वेशभूषाची टीम होती, आदिती जमदारे, साक्षी मनसेकर आणि सानिका देवळेकर, यांनी आधीपासून आधीची लोकं कशी साडी नेसायचे, कसे टिक्के लावायचे, यापासून एकदम बारीक बारीक गोष्टीपासून सालुमरदा थिम्मक्का त्या काय काय घालायच्या, त्यांच्या दोन नथनी होत्या, मग तिकडे प्रत्येक बायका दोन नथनी घालायच्या का, त्यांची साडी साड्यांचा पॅटर्न कॉटन असेल का सिल्क असेल.
होय. हं. हं. करेक्ट. हं. हां.
मग आता साऊथ इंडियनमध्ये मोस्टली आता मराठीमध्ये आपण ज्या जुन्या साड्याचा पाडतो त्या या साईडला या साईडला वळून हे करतो, तर साऊथ इंडियनमध्ये उलटं करतात.
हं. हं.
तर त्या सगळ्या हा मग या तिघींनी तो खूप अभ्यास केला त्या गोष्टींचा आणि मग त्यांनी मग येऊन आम्हाला सांगितलं.
एवढं मायन्यूट तुम्ही अभ्यास केला तिथे. हं.
मग ते सांगितल्यानंतर मग आम्ही त्या गोष्टी मग मग प्रत्येकाने मग कॉस्ट्युमची जुळवाजुळव, मग प्रत्येक प्रॉपर्टीची, परत आम्ही छोट्या छोट्या गोष्टींमधून मग आता त्या ज्या माळी होत्या त्या स्वतः बनवलेल्या त्यांनी, त्या तिघांनी मिळून एक त्यांनी चार पाच मुलांना सोबत घेतलं, त्यांनी गाईड केलं.
हां. बरं.
मग अशा छोट्या छोट्या गोष्टींवरनं वर्किंग सुरू होतं त्या साऊथ इंडियन साईड, मग ते काय घालतात, कसं घालतात, कसे राहतात, त्या सगळ्या गोष्टींविषयी.
हं. हं. ओके. तुला मला विचार
याच्यात अजून एकाचं नाव आहे सिद्धेश नांदलसकर, ज्यांनी या एकांकिकेचं नेपथ्य आणि प्रकाश योजना केलं.
हं.
त्यांनी पण काळ उभा करताना आता नेपथ्या थ्रू पण बऱ्याच गोष्टी कळतात.
बरोबर आहे.
सो आता ते पहिलं तर त्यांचं घर, जे चिक्कय्याचं घर दाखवलेलं, जिथून हिला हकलवलं जातं, थिम्मक्का यांना हकलवलं जातं, तर ते घर, त्यानंतरचं लागणारं ह्यांचं घर, मग त्या काळातून पण आता ते काय होतं ते नारळाच्या झाडांच्या ज्या झावळ्या असतात त्यांनी ते क्रिएट केलं गेलं की जुन्या काळात आता तिकडे काय होतं त्याला प्लॅस्टर नव्हतं, प्रॉपर वॉल्स नव्हत्या, तर त्यांनी ते क्रिएट केलं.
हं. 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 हं.
आणि हे जे होतं ते विटांचं घर होतं, एकदम छोटंसं घर क्रिएट केलेलं त्यांनी.
खरंय. हं.
परत तुळस सुद्धा, तुळस पण त्या घरातली तुळस वेगळी होती, परत तिच्या घरातली तुळस वेगळी होती.
होय. हं. आणि तो बारकावा मला फार आवडला.
सो
म्हणजे सुरुवातीला तिला मूल होत नाहीये, त्यावेळची जी तुळस आहे ती ड्राय दाखवलेली आहे, कोमेजलेली आहे.
ड्राय हा हा
आणि नंतर जेव्हा ती पालवी फुटताना दाखवलेली आहे ती वेगळी आहे.
हा वेगळे.
त्यामुळे तो जो बारकावा आहे की मूल नसलेल्या बाईचं दुःख आणि त्याचं सिम्बॉलिझम म्हणून घेतलेलं ती कोमेजलेली वेल, ते मला फार आवडला तो बारकावा.
तर त्यांनी नेपथ्य म्हणून त्यांनी पण खूप गोष्टी इन केल्या. परत आता ते शेवटल्या तुम्ही जर बघितलं असेल तर शेवटच्या सीनला जी वडाची तीन झाडं लागतात, सो त्यांनी पण तो काळ उभा करण्यासाठी, तो एक फील उभा करण्यासाठी किंवा त्यांनी आता आपण आठ हजार नाही लावू शकत, पण निदान ती वडाची झाडं दाखवण्याचा खूप प्रयत्न केला.
हो. बघितलं. हो.
सो त्यांनी पण खूप हेल्प केली काळ दाखवण्यासाठी, कर्नाटकातला फील देण्यासाठी.
खरंय. तुला मला विचारायला आवडेल की अ, थिमक्काचे जे डायलॉग्स आहेत, संवाद आहेत किंवा अजून एखादं छोटीशी झलक काही आम्हाला ऐकू शकशील?
म्हणजे असं थिमक्कांबद्दल तर डायलॉग वगैरे खूप आहेत, पण मी माझी एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटेल.
हो.
ते पात्र जगताना ज्या थिम्मक्का होत्या, म्हणजे त्या म्हणजे त्यांचं लग्न झालं. त्यानंतर त्या थिमक्कांची खूप मोठी गोष्ट अशी आहे की त्यांना मूल नव्हतं होऊ शकत.
हम्म.
त्या नाहीच मूल नव्हतं होऊ शकत.
होय.
तर मग तो जो त्यांचा नवरा होता चिकाया म्हणून, तर त्यांनी तिला खूप सपोर्ट केला.
हम्म.
म्हणजे त्या अगेन्स्ट उभा होता तिच्या अगेन्स्ट, की सोबत उभा होता, की जे कोणी तिच्या अगेन्स्ट येईल तिला तिच्यासोबत राहून तो त्यांना सामोरे जाईल, असा तो चिकयाचं पात्र होतं.
हम्म.
तर चिकयाने खूप मदत केली. मग ती अशी पूर्ण अशी एकत्र पडलेली, म्हणजे अशी एक झालेली ती, म्हणजे तिला कोणी असं नव्हतंच चिकया सोडून. तर अ, चिकयाने त्याला खूप मदत केली. नंतर मग थिमक्काला असं झालं की सॉरी चिकायला असं झालं की आता हिला मूल नाही होत आहे, तर हिच्याबद्दल म्हणजे ही अशी त्या गोष्टी सोडून दुसरीकडे कशी, म्हणजे दुसऱ्या गोष्टी कशी आनंद कसा घेऊ शकेल, या गोष्टीने थिमक्काला आनंदाकडे नेत चिकायाने तिला खूप सपोर्ट केला.
हम्म. बरोबर.
आणि म्हणजे मला थिमक्काचं पात्र जगताना म्हणजे त्या अजूनही आहेत. आता त्यासाठी मी कोणत्या सीरियल वगैरे किंवा सॉरी मूव्हीज वगैरे बघून त्यांचं पात्र नाही जगू शकत.
हम्म.
तर मला माझ्या म्हणजे दादा लोकांनी, अजय दादा आणि SaiRaj दादा असं सांगितलं की आता तिने म्हणजे ज्या थिमक्का आहेत त्यांनी जे रोपटे लावलेत ते ती त्या रोपटे लावताना त्या रोपट्याला बाळ म्हणून घ्यायची, बाळ समजून घ्यायची की ती त्या, त्या थिमक्कांचं ते बाळ आहे.
होय. हो.
तसं आता तू एखादं रोपटं लाव, त्या बाळा त्या रोपट्याला अ, जगव, म्हणजे तुझं बाळ समज त्याला. त्याच्या पानांना जेव्हा तू हात लावशील तेव्हा त्या बाळाची कोवळी बोटं असतील, तर तुला कसा फील होईल त्या पानांना हात लावताना, लहान बाळांसारखा फील होईल.
होय.
परत अ, ते रोपटं तू जगव, त्याला जप, म्हणजे तू कशी त्या पात्रासाठी जाऊ शकते. तू जर झाडांसाठी तू एवढं करतेस जसं थिमक्कांनी केलं तसं तू त्या पात्रामध्ये अजून जाशील. तर हां, हां.
भूमिकेत शिरणं जे आपण म्हणतो. हम्म.
खरंय.
त्यात त्यांनी मला सांगितलं की रोपटं लाव, त्याला म्हणजे त्याची काळजी घेत जा, कशी काळजी घेशील, मग तू त्या पात्रासाठी कसं हे होशील. तर त्यांनी मला ती गोष्ट.
हां.
आता याच्या पुढे काय, म्हणजे आता बक्षीस मिळालं, जबाबदारी वाढली, अजून सध्या काय चालू आहे ते सांगा.
हं. आता सध्या तेच आहे, आता पुढच्या काही स्पर्धा आहेत आणि स्पर्धांपेक्षा हा विषय अ, महाराष्ट्रभरात अजून जे- जेवढ्या लोकांपर्यंत हा विषय पोहोचेल, निसर्गाचं महत्त्व पोहोचेल, तेवढा आमचा प्रयत्न आहे.
हम्म. हम्म. नक्कीच. आणि त्याकरता आमच्या शुभेच्छा.
Thank you.
आणि असेच नवनवीन प्रोजेक्ट्स जेव्हा तुमचे येतील तेव्हा आमच्या चॅनलमध्ये सहभागी व्हा. आणि पुन्हा एकदा अभिनंदन दोघांचे, खूप खूप अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you sir.
Thank you.
धन्यवाद. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.